नमस्कार मित्रांनो, Sahkarnama न्यूज चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण पाटस आणि कुरकुंभ या जिल्हा परिषद गटाबाबत चर्चा करणार आहोत. या गटामध्ये साधारणतः तेरा गावे येतात. पाटस आणि कुरकुंभ ही दोन त्यामध्ये मोठी गावे आहेत. त्याच्यानंतर काही छोटी मोठी सुद्धा गावे आहेत. साधारणतः पाटसमध्ये सतरा हजारांच्या आसपास मतदान आहे, तर कुरकुंभमध्ये साडेचार हजारांच्या आसपास मतदान आहे. पाटस आणि कुरकुंभ या गटामध्ये नेमकी कोणकोणती गावे येतात हे प्रथम आपण पाहूया. पाटस कुरकुंभ गटामध्ये पाटस, रावणगाव, नंदादेवी, कुरकुंभ, पांढरेवाडी, मळद पाटस, कवठडी, जिरेगाव, वासुंदे, रोटी, कुसेगाव, बिरोबाची वाडी आणि हिंगणीगाळा एकंदरीत तेरा गावे येतात. त्याच्यामुळे याच्यामध्ये सर्वात मोठं गाव हे पाटस आहे. आता पाटसमध्ये विद्यमान आमदार राहुलदादा कुल आणि माजी आमदार रमेश थोरात यांची चांगल्या पद्धतीने पकड आहे. गेल्या दोन निवडणुकांमध्ये, मोठ्या निवडणुका ज्या विधानसभेच्या होत्या तेथे रमेश आप्पा थोरात हे पुढे होते. तर आताच्या दोन हजार चोवीस साली झालेल्या निवडणुकीमध्ये राहुलदादा कुल हे पुढे गेले. पाटस कारखाना, पाटस कारखान्यावर झालेली आंदोलनं, कामगारांचे आंदोलन किंवा विविध गोष्टी यामध्ये होत्या. कारखाना बंद असला आमदार राहुलदादा कुल यांना कमी मते पडायची, कारखाना चालू असला की आमदार राहुल कुल यांना जास्त मते पडत होती. एकंदरीत ही परिस्थिती पाहता आता नेमकं आमदार राहुलदादा कुल यांच्याकडे ओपन मधून नेमकं कोण कोण इच्छुक असू शकतं जिल्हा परिषद गटाला हे आता आपण पाहूया. तर आमदार राहुलदादा कुल यांच्या गटाकडून ओपनमध्ये साहेबराव वाबळे, योगेंद्र बाबा शितोळे, नामदेव नाना शितोळे, संभाजी देशमुख, जयंत पाटील यांची नावे पुढे येत आहेत. हे झालं विद्यमान आमदार राहुलदादा कुल यांच्या गटाबद्दल. आता माजी आमदार रमेश आप्पा थोरात यांच्या गटाकडून ओपनमध्ये नेमकं कोण कोण इच्छुक आहे हे आता आपण पाहूया. ओपन जागेसाठी सत्वशील भाऊ शितोळे, प्रशांतजी शितोळे, शिवाजी बापू डमाले, सागर शितोळे, नितीन शितोळे तसेच कुरकुंभचे संजय जाधव यांची नावे पुढे येत आहेत. आता हे झालं आपा आणि दादा गटाबद्दल. मात्र यामध्ये थेट अजितदादांना मानणारी सुद्धा नावे आहेत. महेशांना भागवत यांची सुद्धा नावे लोकांच्या चर्चेमधून पुढे येत आहेत. तर ही झाली ओपन मधली नावे. आता आपण ओबीसी मध्ये नेमकं येथे कोण कोण इच्छुक असू शकतं हे पाहूया. पाटस कुरकुंभ जिल्हा परिषद गटामध्ये राहुलदादा कुल यांच्या गटाकडून ओबीसी पुरुषांमध्ये बाळासाहेब तोंडे पाटील, संभाजी खडके, प्रताप भागवत यांची नावे समोर येत आहेत. तर ओबीसी महिलांमध्ये वर्षाताई हनुमंत भागवत आणि वैजयंताताई मस्के यांची नावे पुढे येत आहेत. तर आमदार राहुलदादा कुल यांच्या गटाकडून ओबीसी मध्ये ही नावे समोर येत आहेत. तर रमेश आप्पा थोरात यांच्या गटाकडून नेमकी ओबीसी मध्ये कोण कोण इच्छुक आहेत आता हे आपण पाहूया.
रमेश आप्पा थोरात यांच्या गटाकडून ओबीसी जागेसाठी पुरुषांमध्ये स्वप्नील भागवत, धनंजय भागवत, उत्तम आप्पा आटोळे यांची नावे समोर येत असून ओबीसी महिलांमध्ये शीतलताई भागवत, जयश्रीताई भागवत कुरकुंभ यांची नावे पुढे येत आहेत. तर मित्रांनो, आता आपण पाहिलं की ओपनमध्ये नेमकं कोण इच्छुक आहे, ओबीसी मध्ये नेमकं कोण इच्छुक आहे, या सर्वांचा फैसला हा विद्यमान आमदार राहुलदादा कुल आणि माजी आमदार रमेश आप्पा थोरात हेच घेणार आहेत. जे ते आपापल्या गटाच्या पद्धतीने जे ते एक दुसऱ्याला तुल्यबळ अशी उमेदवार देणार आहेत आणि जास्तीत जास्त प्रयत्न हाच राहणार आहे की आपली लोक तिथं कशी निवडून येतील. आता तिसरा जो गट आहे आप्पासाहेब पवार म्हणजे शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस गटाचा, तोही आपले उमेदवार देणार आहे. त्यांची नावे अजून तरी समोर आलेली नाहीत किंवा त्यांच्याकडून कन्फर्म केली गेलेली नाहीयेत, मात्र तेही आपले उमेदवार देतील आणि ही लढत तिरंगी होऊ शकते. हेही म्हणजे संपूर्ण तालुक्यातच ही तिरंगी लढत होईल असा कयास लावला जात आहे. शक्यतो पाटस आणि कुरकुंभमध्ये जास्तीत जास्त जिल्हा परिषद गटाचं जी तिकीट बसण्याची जास्तीत जास्त शक्यता ही पाटसमधून आहे, कारण पाटसची मतदारसंख्या जवळपास सतरा हजाराच्या आसपास आहे. त्याच्यामुळे आणि हे पाटस गाव म्हणजे तिथे भीमा पाटस कारखाना आहे आणि विविध पद्धतीने येथे कुल आणि थोरात हे दोन्ही पण गट जे प्रबळ आहेत, स्थानिक जे नेते मंडळी आहेत ते प्रबळ आहेत, ते मजबूत आहेत. त्याच्यामुळे नेमकं कुणाला इथे तिकीट दिलं जात आहे, नेमकं कोण विजय होईल आणि आप्पासाहेब पवार हे सुद्धा ऐन वेळेस नेमकं कोणाला उभं करतात हेही आता पुढे आपल्या समोर येणारच आहे. मात्र आप्पासाहेब पवार यांच्या गटाचा शक्यतो फटका हा रमेश आप्पा थोरात यांच्या गटाला बसू शकतो अशी चर्चा आहे, कारण आप्पासाहेब पवार आणि रमेश आप्पा थोरात हे आता विधानसभेला एकत्र होते. आप्पासाहेब पवारांची काल आपण मुलाखत पाहिली, त्याच्यामध्ये त्यांनी नाराजी बोलून दाखवलेली आहे. रमेश आप्पा हे विधानसभेपुरते फक्त शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटामध्ये गेले आणि पुन्हा ते काही दिवसानंतर एक काही महिन्यांनंतर पुन्हा अजितदादा पवार यांच्या गटामध्ये आले. त्याच्यामुळे आप्पासाहेब पवार यांच्या गटामध्ये सुद्धा ही नाराजी आहे आणि संपूर्ण दौंड तालुक्यामध्ये ते उमेदवार देणार आहेत असं त्यांनी कालच जाहीर केलेलं आहे. त्याच्यामुळे नेमका आप्पासाहेब पवारांचा फटका कोणाला बसतो, कुलांना बसतो की थोरातांना बसतो, हाही औत्सुक्याचा विषय आहे. मात्र शक्यतो आप्पासाहेब पवार यांच्या गटाचा फटका हा रमेश आप्पा थोरात यांच्या गटाला बसू शकतो अशी चर्चा आहे आणि समोर समोर ते चित्र पण दिसत आहे, कारण हे दोघं एकत्र होते, एकत्र विधानसभा लढले, आता हे दोघे विभक्त झालेले आहेत. रमेश आप्पा हे अजितदादांच्या गटामध्ये गेले आहेत, तर आप्पासाहेब पवार हे अगोदरपासून शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यासोबत आहेत. त्याच्यामुळे मतविभागणी झाली तालुक्यामध्ये तर कुल गटाचं पारडं यावेळेस जड जाऊ शकतं. मागील जिल्हा परिषदच्या निवडणुकीमध्ये साधारणतः सहा जागांमध्ये पाच जागा ह्या रमेश आप्पांकडे होत्या जिल्हा परिषदेच्या आणि एक जागा फक्त राहू खामगाव गटाची ती विद्यमान आमदार राहुलदादा कुल यांच्याकडे होती. मात्र यावेळेस परिस्थिती थोडी बदलू शकते, कारण कुल आणि थोरात यांच्या लढाईमध्ये आता आप्पासाहेब पवार यांची सुद्धा एंट्री झालेली आहे आणि ते जे जे उमेदवार देणार आहेत ना, तर ते शक्यतो जास्त त्याचा फटका रमेश आप्पा थोरात यांच्या गटाला बसू शकतो अशी चर्चा आहे. आज इतकंच, पुन्हा उद्या आपण भेटूया. खडकी देऊळगाव राजा या गटाबद्दल माझी आमच्या वाचकांना, आमच्या प्रेक्षकांना एक विनंती आहे आणि जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांनाही विनंती आहे की कृपया जर आपण खडकी देऊळगाव राजे गटामधून आप्पा असो, दादा असो किंवा आप्पासाहेब पवार असो यांच्याकडून जर इच्छुक असाल किंवा अपक्ष इच्छुक असाल, आपण तेवढे प्रबळ असाल तर आपण आपला फोटो आणि आपली माहिती आम्हाला व्हॉट्सअप करा. व्हॉट्सअप नंबर आहे खाली स्क्रीनवर तुम्हाला दिसत आहे नव्वद शहाण्णव सत्याहत्तर सत्याहत्तर पन्नास या नंबरवर आपण व्हॉट्सअप करा, आपली माहिती द्या. निश्चितच इच्छुक उमेदवारांमध्ये आपलंही नाव येईल आणि कशी आपली ताकद आहे हे थोडंसं त्याच्यामध्ये सांगा, टाका, म्हणजे जेणेकरून आम्हाला ते सांगता येईल किंवा आपण जसे गटासाठी प्रबळ दावेदार आहात त्या पद्धतीने आम्हाला त्याच्यात मांडणी करता येईल. मित्रांनो, आम्ही आपल्यासाठी दौंड असेल किंवा पुणे जिल्ह्यातील विविध घडामोडी बातम्या घेऊन येत असतो. कृपया करून Sahkarnama न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा, बातम्यांना लाईक करा आणि आपल्याला काय वाटतं हे कमेंटमध्ये अवश्य लिहा. आज इतकंच, उद्या पुन्हा भेटूया खडकी देऊळगाव राजे गटासाठी. तोपर्यंत नमस्कार.
राजकारण, गुन्हेगारी, क्रीडा, मनोरंजन, तंत्रज्ञान आणि बरच काही एकाच ठिकाणी, एका क्लिकवर. महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Sahkarnama यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि W W W dot Sahkarnama dot in या न्यूज पोर्टलला आजच भेट द्या.